संवाद मराठी लाईव्हचा दणका, कर्जत पळसदरी मार्गावरील खड्डे भरले. पळसदरी कर्जत मार्गावर प्रचंड खड्डे पडल्याने अपघाताची शक्यता निर्माण झाली होती. संवाद मराठी लाईव्हने याबाबतचे वृत्त प्रसारित केल्यानंतर झोपलेल्या संबंधित विभागाने खडबडून जागे होत या मार्गावर पडलेले खड्डे भरले आहेत. खड्डे भरण्यात आल्याने या मार्गावरचा प्रवास सुखकर होणार असल्याने वाहन चालक आणि परिसरात राहणाऱ्या ग्रामस्थांनी संवाद मराठी लाईव्हचे आभार मानले आहेत. सरकारने लाखो रुपये खर्च करून खोपोली पळसदरी मार्गे कर्जत रस्त्याची निर्मिती काही वर्षापूर्वी केली होती. या रस्त्याच्या निर्मितीने खोपोली कर्जत मुख्य महामार्गाशी जोडले गेले. या रस्त्यामुळे भिवपुरी, नेरळ, बदलापूर, कल्याण, मुरबाड आदी अनेक शहरातून मोठ्या प्रमाणावर वाहतूक सुरू असताना पावसाळ्यामुळे डोलवली आणि केळवली दरम्यान रस्त्याची दयनीय अवस्था झाली होती. मोठमोठे खड्डे अपघाताला आमंत्रण देत होते. रस्त्यावर जागोजागी खड्डे पडल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत असल्याचे चित्र होते. वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असल्याने वाहन चालकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात होती. संवाद मराठी लाईव्हने याबाबतचे वृत्त प्रसारित केल्यानंतर झोपलेल्या संबंधित विभागाने खडबडून जागे होत या मार्गावर पडलेले खड्डे भरले आहेत. खड्डे भरण्यात आल्याने या मार्गावरचा प्रवास सुखकर होणार असल्याने वाहन चालक आणि परिसरात राहणाऱ्या ग्रामस्थांनी संवाद मराठी लाईव्हचे आभार मानले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.